रस्ता कुठे? आह, मारलं रे बाप्पा, लय मारलं रे. आह. I I I. लय मारलं रे बाप्पा. I I I. अरे लय मारलं रे बाप्पा. समीक्षा, अ बायको, बायको ग, मारलं मारलं रे बायको, बायको,
ओ काय झालं तुम्हाला? ओ ओ काय झालं काय झालं? ओ कोणी एवढं मारलं कोणी एवढं मारलं?
बायको, अ बायको,
उठा उठा उठा. नालायक माणसं, कुत्रे साले, माझ्या नवऱ्याला एवढं मारून ठेवले. बाई बाई बाई, कोणी मारलं तुम्हाला एवढं?
बायको, बायको, मारलं मारलं मारलं
कोणी मारलं ग माझ्या नवऱ्याला? कोणी मारलं ग?
मारलं
कोणी माझ्या नवऱ्याला मारलं ग? बघ पप्पाला केवढं मारलं रे.
मारलं.
थांब, चला आपण जाऊ. चला माझ्यासोबत. कोणी मारले सांगा मला. चला चला चला.
नका, अजून मारतील मला ते.
कसं वास येतोय हो? कसं वास येतोय हो? वास कसा येतोय?
मारतील मला अजून.
तुम्ही दारू पिले का? ओ ओय, तुम्ही दारू पिले का? ओ
मी दारू पितो कधी? दारू पिले वाले
मग वास येऊ राहिला वास.
वास तुझ्या अंगात येत असेल वास, माझा काय?
मग कोणी मारलं चला सांगा मला. चला उठा उठा उठा, चला उठा.
मी नाही येत, मी नाही येत. ते नको, मी नाही येत.
मी त्यांना दाखवते माझ्या नवऱ्याला कसं काय मारलं. चला तुम्ही चला चला.
नको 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 ग, नको नको ग.
मग खरं सांगा, तुम्ही पिले का? तुम्ही पिले का?
हा, पिली होती सकाळी.
हम्म, म्हणूनच मारलं असेल लोकांनी. काय केलं तुम्ही? चला आता काय झालं सांगा.
मी बाजारात गेलो होतो ना, तिथे ती एक बाई मके विकत होती वीस रुपयाला तीन मके.
हा,
तर मग मला ऐकायला आलं मुके, तर मी तिला गेलो, वीस रुपये दिले आणि तिला बोललो दे बाई आता तीन मुके. तर तिच्या नवऱ्याने ऐकलं, तिने मला लय मारलं, लय. तिच्या नवऱ्याने मारलं, तिच्या आजूबाजूच्या माणसांनी मारलं. आता माझी काही चुकी त्याच्यामध्ये? मला मुके ऐकायला आलं तर रे बाप्पा.
असंच पाहिजे तुम्हाला. अजून मारायला पाहिजे होतं. घ्या अजून मुके, घ्या मुके, घ्या बायांची अजून असं घ्या.
हा, झालं ना तुझ्या मनासारखं मारल्यावर.
बेवडा माणूस, बेवडा माणूस.
आता मला मार खाऊ, तुझीच इच्छा असेल मला मार खाऊ यायची म्हणून मार खाऊ घालत होते ते.
असं बेवडा पिऊन गेला तर लोक मारणारच ना.
मग माझी काय चुकी त्याच्यामध्ये? ते आता ती बोलत होती मुके पाहिजे, मुके घ्या मुके, वीस रुपयाला तीन मुके.
भैरे का मुके मका समजत नाही का?
आता मला नाही समजलं त्याच्यामध्ये ते मुके बोलतो.
काय बाजारात मुके भेटतात का कधी माणूस?
आता मला काय माहिती मुके भेटतात की काय भेटतात ते.
पागल माणूस. काय आणलं बाजारातून चोरून?
पिवशी राहू दे माझी, पिवशी माझी राहू दे.
बघू दे काय चोरून बिरून आणलं असेल तर काय भरोसा.
अरे नाही नाही बाबा, काय चोरून नाही आणले माझी पिशवी.
बघू दे. भाई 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 पिऊन बी आले, बॉटल बी घेऊन आले.
आणि का माझी बॉटल आहे ती.
लाज वाटते का लाज? या पोरासमोर काय तुम्ही आता दारू पिणार आहे का?
माझी बॉटल आहे, टँगो आहे ती, desi टँगो.
हम्म फिल्टर वाली आणा इकडं.
फिल्टर वालीच आहे ती.
दे थोडी, मी पण घेतो. आणा आणा घ्या, आणा आणा.
तू कशाला घेते? माझी ती, माझी राहू दे मला.
लाज वाटते का जराशी लाज? एवढं लागलं हिथं हिथं एवढं रक्त येऊ राहिलं, लाज वाटते का जराशी? लाज वाटते का? हा चालले मोठे मुके घ्यायला. मक्के आणायचे तर मुके घेतले.
हम्म, मग माझी माझे मी मला काय माहिती ते मारतील म्हणून ते. हा.
हम्म असं मूत पिऊन आलं की मग लोक मारतातच.
हं, मग तू ना एवढी महागाची बॉटल आहे शंभर रुपयाची.
हम्म शंभर रुपयाची मग मूतच येते.
हम्म, मूत काय शंभर रुपयाला भेटतं काय? हं, शंभर रुपयाची बॉटल आहे ती माझी.
हम्म
हम्म, फेकून बिकून देशील ती, जाऊ दे माझी.
उद्यापासून मी जमा करून ठेवतो कार्तिकचं. शंभर रुपये मला देत जा.
हम्म.
आणा इकडे ती बॉटल. बिनलाज माणूस.
नाही नाही, राहू दे तिकडं, राहू दे.
हम्म
तर झालं ना मनासारखं आता मला लोकांनी मारायला पाहिजे होतं ना.
अजून मनासारखं झालं नाही. थांबा जरा, थांबा, दाखवतो तुम्हाला.
काय दाखवते आता?
हम्म दाखवतो.
आता माझा हात तुटला झाला तर नाही हॉस्पिटलला चल.
हम्म, ज्याच्याकडून आणली ना बॉटल त्याला सांग ना हॉस्पिटलमध्ये ने.
हम्म, हॉस्पिटलला नाही म्हणून.
हात मोडला, पाय मोडला.
हम्म.
हट तिकडे. अजून दाखवतो मी, थांबा तुम्ही या घरात. जाऊ दे, मीच नाही ते बेवड्याला उचलू, नाही तर बाहेरच तमाशा करल. चला घरात चला बाबा, मला तर उचलत पण नाही. चला.
बॉटल घेऊ दे ना.
एवढं ऐंशी किलो वाढून ठेवलंय, त्यात एवढं बेवडं पिऊन आलंय. चला चला. चालता येतंय का? चालता येतंय का?
लागलं, मारलं त्याने पाय तोडलं ना.
हा थोडस डोकं बी तोडायचं होतं.
अरे डोक्याला पण लागलं.
चला
काय केलं ते डोक्यात.
इकडं नाही, आतमध्ये चला. इथं झोपाणार रे. अं, ना तर चालता येत नाही काय नाही, नुसतंच मुके दाखवते काय असतात मुके. लय या माणसाचं चाललंय मुके मुके. या माणसाला मका मुके फरकच समजत नाही माणसाला. मुके पाहिजे मुके. हा पिणार काय?
रुपयाला तीन वीस रुपयाला तीन.
पिणार? हा बेवडा पिणार काय? बेवडा पिणार काय? बेवडा पिणार काय? हा अजून मुके पाहिजे पाहिजे मुके पाहिजे मुके पाहिजे मुके मुके पाहिजे मुके पाहिजे.
नाही नाही, मारू नको ना. अरे मारू नको ना, मारू नको ना, मारू नको ना,
पिणार काय दारू पाहिजे का? अजून मुके पाहिजे का? पाहिजे का?
मारू नको ना, मारू नको ना.
पाहिजे. पिणार? पिणार काय दारू?
नाही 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 पिणार, नाही पिणार, नाही नाही नाही.
पिणार काय? पिणार पाहिजे मुके पाहिजे मुके पाहिजे बॉटल पाहिजे मुके पाहिजे मुके पाहिजे मुके पाहिजे मुके पाहिजे मुके पाहिजे पाहिजे मुके.
हा मुके पाहिजे, मुके पाहिजे. नाही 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 पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे.
पिणार का परत? पिणार का?
नाही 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 पिणार, नाही पिणार, नाही पिणार, नाही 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 पिणार, नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे.
पिणार? आणा ती बॉटल इकडे. पाहिजे का बॉटल? गपचूप झोपून राहायचं सकाळपर्यंत.
हा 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 हा.
बेवडं कुठचं.
नाही रे.